जुनी सांगवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. शिरपूर तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जुनी सांगवी येथे शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात संपन्न झाले. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन म्हणून शिक्षण अधिकारी डॉक्टर किरण कुवर मॅडम, शिक्षण विस्तार अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे मॅडम, सांगवी केंद्र प्रमुख रुपेशजी जैन साहेब तसेच उपस्थित सांगवीचे लोकनियुक्त सरपंच कनीलाल पावरा, ग्रामसेवक संजय बागुल, रघुनाथ कोळी यांच्या हस्ते मा सरस्वती व सावित्रीबाई व वीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रकाश जोपळे, जिल्हा परिषद शाळा जुनी सांगवी मुख्याध्यापक Sanjay Poddar sir, Sangeeta Bagul madam, Mrunali Tungar madam, Bhuri Sable madam, Mahendra Pawara, Rajendra Deshmukh, Umesh Chavan, Narendra Koli, Mukesh Koshti, Sukendra Valvi, शाळेतील सर्व शिक्षक तसेच पालक व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या वतीने मान्यवरांचा शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देत कार्यक्रमाला आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी कलाविष्काराची अनेक मागणी सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. गाण्यावर पालकासह उपस्थितांनी दाद दिली. कार्यक्रमासाठी चिमुकल्यांनी केलेली वेशभूषा रसिकांचे लक्ष वेधून घेत होती. सांगवीसारख्या आदिवासी व दुर्गम भागात प्रथमतः एवढ्या मोठ्या प्रमाणावर स्नेहसंमेलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. व्यास क्रिएशन व पब्लिकेशन ठाणे येथील गोखले साहेब व ग्रंथालय विभाग मंत्रालय मुंबई येथील प्रशांत पाटील साहेब यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा जुनी सांगवीला 10,000 रुपये पुस्तकांची भेट देण्यात आली. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना भरघोस बक्षिसे देत त्यांचे मनोबल वाढवले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षिका संगीता बागुल मॅडम, बुरी साबळे मॅडम, शिक्षक राजेंद्र देशमुख, उमेश चव्हाण, नरेंद्र कोळी, मुकेश कोष्टी, सुकेंद्र वळवी आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. सुकेंद्र किसनराव वळवी व उमेश मधुकर चव्हाण यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व मुख्याध्यापक संजय पोद्दार सर व महेंद्र पावरा यांनी पाहुण्यांचे आभार मानले.
आपल्या मुलांचं कौतुक पाहण्यासाठी या ठिकाणी आले, परंतु आपल्याबरोबर पण मला बोलायचं म्हणून मी इथं आले. या ठिकाणी आपण आपल्या मुलांचे गुण जे आहेत, त्यांच्यामध्ये जे काही गुणसंपदा आहे त्याचं दर्शन आपण घेतोय, ते बघतोय. आपल्याला वाटलं पण नव्हतं की हे छोटे छोटे मुलं इतक्या छान पद्धतीने या ठिकाणी नृत्य करतील, डान्स करतील आणि त्याच्यामधून तुम्हाला संदेश देतील.
त्यांनी सगळ्या प्रकारचा संदेश दिलेला आहे. सावित्रीच्या लेकी असल्यामुळे आम्ही शिकलो आणि आज या ठिकाणी उभी आहे. आमच्यासारख्या तुमचे जे हे छोटे छोटे मुलं आहेत, या छोट्या मुली आहेत, ह्या देखील या लेकीसुद्धा आपल्या शिकाव्यात आणि आमच्यासारख्या या ठिकाणी उपस्थित उभ्या राहाव्यात. एवढं सक्षम जर या लेकींना आपल्याला करायचं असेल तर फक्त शिक्षकांवर अवलंबून राहून आपल्याला चालणार नाही. शिक्षकांच्या शाळेमध्ये जितके वेळ आहे मुलं आपली तितका वेळ ते शिकणार आहेत, ते फुलणार आहेत, बोलणार आहेत, नाचणार आहेत, बागडणार आहेत.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी ब्युरो, शिरपूर, सांगवी.